बोलू का नको? मग मित्रांनो, आता तसलं पडद्याला पडदा लावायचा दरवाजाला. आता इकडं लावायचा. चला चला चला.
हा किती मस्त आहे.
नुसतं अडकवायचं.
आपण पहिलेच हे केले.
बघा.
बघा डेकोरेशन कसं आले बघा. हे अशा साड्या नेसवल्या त्या दोन मिनिटात तर नेसवल्या ओम रडायल्यामुळं गडबडीत, तरी पण छान आले त्या ना दीदी. मस्त असे केलेत बघा लक्ष्मी आमच्या. छान आहेत का सांगा कमेंट करून. ह्यात ते भाऊला ठेवायचा राहिला की
अगं मग
हां
भाऊलाच गाऊन.
सापड नाही
हा,
कुठं ठेवलं.
बघा मित्रांनो, हे कसलं भारी आहे. असं हे असं होतं.
हे रांगोळी काढली आता. ओम येतोय पुसायला अजून इथं.
चालेल.
ओम पुसून टाकते. काढली छोटी कशी तर गडबडीत रडायला अजून त्याला खायला चारायचं आहे. बघा किती मस्त वाटते त्या. लाईटिंग जास्त नाही तरी केले ते आपले आपल्या ह्याच्या मानानं परिस्थितीनुसार. या झुंबरमध्ये लाईटिंग हे करायला पाहिजे होती. जाऊ द्या. छान आले त्या तरी बी. जास्त जागा नसल्यामुळे पायऱ्या जास्त नाही झाल्या. खोली छोटी आहे ना त्यामुळं जास्त पायऱ्या नाही, असं जवळजवळ ठेवलं आहे सगळं. जागा जास्त नसल्यामुळे एवढ्या पायऱ्या झाल्या त्या तीनच. मस्त झाल्या त्या. ओम काय करतोय? ओमला इथं अभ्यास करायला पिल्लू बघू.
अभ्यास.
ओम अभ्यास करायला तू अभ्यास करायला काय चालते?
पापडी
आंघोळ घातली ओमला आता, कपडे ती धुले, मग म्हणलं रांगोळी काढून आवरावं सगळं.
नवीन कपडे.
वाचत बसलाय.
बघा.
तुला झोपायला काय झाले? उठ. इथं स्वयंपाक केला बघा आज. इथं बी असते म्हणलं. अजून निम्मा राहिलाय, करायचं आहे मला अजून, म्हणलं दाखवा तुम्हाला. हे बघा पडदे लावून घेतले पहिलं, देवापुढं रांगोळी ती काढली, सगळं हे केलं, छान वाटतं पडद्यावर. कसं आले तर सांगा कमेंट करून नक्कीच. जमलंय का मला साड्या ती नेसवायला सांगा. ओम लहान असल्यामुळे लय गडबडीत गडबडीत केले तरी तरी पण सांगा कसं आले. ओम रडत होता त्यामुळे. साध्या पद्धतीने केले आपलं. चला मग आता उद्या बघू, दोरं घ्यायचं असते उद्या, जमला तर काढते व्हिडिओ, शेअर करते तुमच्यासोबत. चला बाय. नमस्कार मित्रांनो, तर झालं बघा आमचं दोरं घेऊन आज, दोरं ते घेऊन झालं. आता सगळे कामावरले बायका ते आलं ते बघा, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला नको म्हणल्या, कम्फर्टेबल नाही ते म्हणून मी नाही व्हिडिओ काही घेतला नाही. नंतर दोरं घेताना दाखवा म्हणलं होतं, पण त्यांनी त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळं नाही घेतला. तर बघा साडी ती घातली लक्ष्मी झाले. तर दीदी आज घरी राहिली शाळा बुडवून, ओमला घ्यायला ती बायका ते येते, त्यामुळे मला इथं काम असतात, त्यामुळे ओमला घ्यायला थांबते. तिला सर काय म्हणते बघा कशा आले सांगा. रांगोळी कोणी पुसली रे? म्हणून पुसली.